संडे, आज Sunday garden overview आज बघूया. बघा, खूप छान फुलं फुललेले आहे. हा डेनिम बघा किती सुंदर आहे. फुलांचे वेगवेगळे रंग बघून इथं आलं ना तर मन अगदी शांत आणि प्रसन्न होते. दिवसाची सुरुवात अशी झाली की अजून काय पाहिजे. रविवार म्हटलं की असं वाटते की आज आपल्याला अजून जास्त वेळ मिळेल, कारण आज कोणाची घाई नाही आहे, त्याच्यामुळं आपल्याला थोडा वेळ बागेसाठी मिळतेच हा. आणि त्याच्यानंतर बघा, हे इथं वालाचा वेल लागलेला आहे. हा न लावताच निघाला तर चढू दिला वर. आणि त्याच्यानंतर याच्या बाजूनच कॅरीमध्ये आहे पपईचं झाड. आता याच्यावर मस्त व्हिडिओ येणार आहे एक पपईवर. खूप छान पपया गोड आहे. ऑर्गॅनिक म्हटलं की खूप छान असतातच. आणि इथे बघा, तुळस पण बऱ्याच लावलेले आहे मी. आणि इथे गुलाबाच्या झाडाला आता भरपूर कळ्या येत आहे. मला दाखवायचं आहे हे झाड. बघा, मी जेवढे फुलं तोडते ना तेवढे फ्रेश आणि चांगले प्रकारे फुलं या झाडाला येतात, कारण काल पूर्ण तोडल्यामुळे आज बघा फुलं छान आलेले आहे. आणि हे फुलं खूप उपयोगाचे असे आहे. याच्यावरसुद्धा व्हिडिओ लवकरच येणार आहे. आणि इथं आपल्या ग्रो बॅग आहे, त्या ग्रो बॅगमध्ये असं वेस्ट जे निघते ते भरणं चालू आहे, कारण एवढ्या ग्रो बॅग भरायला माती खूप लागली असती. अंगूरच्या वेलाची कटाई केल्यामुळे अंगूरचा वेल खूपच छान ग्रो झालेला आहे. एकही पान तिचा राहिलं नव्हतं, इतकं मी कटाई केली होती, हार्ड प्रुनिंग केली होती. आणि फुलांचे रंग इथं बघा, वेस्ट मटेरियलमध्ये आता छान कोथिंबीर निघत आहे. कटिंगपासून लावला होता हा अंगूरचा वेल. इथे काही याच्यात मेथी लावली. इथे आपले केळीचे प्लांट आहे. केळीचे झाडं मला आहे ना खूप जास्त याच्यासाठी आवडतात की तिचे पानं वापरता येतात जेवणासाठी, नाश्त्यासाठी, आणि खूप छान वाटते त्याच्यावर जेवायला. हे काही टोपल्यामध्ये ड्रॅगन फ्रूट बघा, खूप छोटे छोटे कटिंग होती, आता थोडीशी थोडी वाढायला लागली तिला. आणि इथे पण केळीच्या झाडामध्ये खाली कांद्याची पातसुद्धा लावली. अशा पद्धतीने आपण करू शकतो. हे बघा, वेस्टमधून हा पालक निघालेला आहे. म्हणजे पालक आणतो आपण, त्या पालकाला जर मुळे असले ना खालच्या कापून फक्त लावल्या होत्या. हा बघा वेगळाच रंग तेरड्याचा निघाला आणि हे बी कुठून आलं ते काही मला कळलं नाही. आणि याच्या खाली बघा सगळीकडे अशी मेथी लावलेली आहे. हिवाळ्यात त्यांना मेथी मला खूप जास्त आवडते खायला अशी. आणि इथे एक दोन पालकाचे झाडं निघालेले आहे. इथे पण छान अशी मेथी झाली आहे आपली. मला मेथी अजून भरपूर लावायची आहे, कारण ही जेवणामध्ये खूप छान याचा घोळणा वगैरे केला ना खूप छान लागते. पत्ताकोबी बघा खूप मोठी नाही, छोटं फूल झालं आहे, पण यावर्षी पहिलंच आहे ते माझ्याकडे. आणि इथे बघा बोगनवेलाला आहे ना वेगवेगळ्या रंगामध्ये फुलं येईल म्हणून मी घेतलं होतं. मग साईडला वेगळा रंग येत आहे आता. हे आपले अमरस लिलीचे बल्ब आहे. आणि इथे पण छान बोगनवेलाला फुलं येत आहे. मधुकामिनी बहरायची आहे आता, कारण हिला राऊंड राऊंड फुलं येतात. हे हळदीचे दोन प्लांट आहे. घाईघाई मी व्हिडिओ घेतलेला आहे, जेवढं येईन तेवढं याच्यामध्ये आपल्या बागेमधलं. कांद्याची पात बघा, आपल्या घरातील कांदे लावून खूप छान पात मिळते. इकडे काही जास्वंद वगैरे आहे. आज व्हिडिओ खूप घाईघाई घेतलेला आहे. हे इथं जेट प्लांट आहे सगळे.
प्रत्येक झाडाची काळजी घ्यायला भरपूर वेळ लागतो आणि प्रत्येक झाड दाखवायलाही वेळ लागेल, म्हणून मी आज थोडंसं घाईघाई दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. खूप रंगीत रंगीत फुलं आले ना एकाच ह्याच्यामध्ये, खूप सुंदर असं वाटते. आणि इथं सगळे कलांचे छोटे रोपे आहे आणि याला फुलं येईन ना तेव्हा खूप सुंदर अशी आपली बाग दिसणार आहे. हिवाळ्यामध्ये हेच आहे की भरपूर फुलं येणारे प्लांट असतात. ही आपली शेवंती आहे. शेवंतीला हे बघा दोन रंगामध्ये खूप सुंदर कॉम्बिनेशन झालेलं आहे. इथे पण पूर्ण शेवंतीची लाईन आहे. शेवंती अशी एक एक लाईन जर फुलांची ठेवली ना जवळ तर खूप छान अशी पूर्ण भरल्यावर खूप सुंदर आपल्या बाग सजून दिसते. आणि ही कलांचू आपला, हे बघा सुपारीचे फूल, काही झाडं सुकले ना, जुने झाले होते ते काढले मी आणि काहीच आहे आता याच्यामध्ये. बघा काही कोथिंबीरसुद्धा निघाली, कारण बी टाकल्या जाते आणि कधी कधी बी लेट निघते. आणि इथं गवती चहा, इथे बघा पक्षी येऊन मस्त दाणे खाण्याचा आनंद घेत आहे. आता कमळ बघा अशा अवस्थेत गेलेलं आहे. वाटरलेली कमळ आता आहे तसेच, त्याच्यावर काहीच काम न करता तसे आहे तसेच राहू दिलेले आहे मी. इथे बघा हे झाड आणलं होतं एक, याचीच कटिंग याच्यामध्ये लावली, दुसरीच तयार झालेली आहे. अशा पद्धतीने आपण करू शकतो. आणि हे पण बघा आता हे प्लांट तयार झालेलं आहे आकाराला. आता दोरी काढून घ्या लागेल त्याची. हे बाकी आपले अडेनियम याच लाईनने, ही पण कुंडी पूर्ण फुटली आहे आता. हा अडेनियम खूप मोठा झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि चला आता बाकीची बाग आपली बघूया. आज खालच्या बागेतलं काही दाखवलेलं नाही आहे, फक्त वरचीच बाग आहे. हे फुलं मला आवडलेले आहे अडेनियमचे, खूप छान झालेले आहे बघा. कड्या पण भरपूर आहे, पूर्ण उमलल्यावर अजून छान दिसेल. हे नवीन आणलेलं आहे मी अडेनियम वेगवेगळ्या रंगामध्ये. आणि बघा हे फुल उमलायचं होतं सकाळी सकाळी बागेमध्ये आली तर. या वाटरलेला अजूनही फुलं येते, कारण हे मी थोडी लेट लावली होती ना आणि त्याच्यामुळं कड्या पण भरपूर येतात. तसे पण याला बरेच दिवस फुलं येतच असतात. छान असं प्लांट झालेलं आहे, तुम्ही बघू शकता किती कड्या फुलं आलेले आहे याला. अडेनियमचे बघा खूप छान आता प्लांटला याला पण फुलं येत आहे. हा अडेनियम बघा पूर्ण याच्यावर व्हिडिओ बनवलेला आहे. नवीन ग्रोथ सुरू झालेली आहे. पूर्णपणे सडलेला होता, त्याला वाचवलं आणि आता नवीन ग्रोथ बघून मस्त वाटते. हे प्लांट जर तुमच्याकडे असेल तर याची कटिंग लावत राहायची, म्हणजे याला फुलं येत राहतात. फुलं तर बऱ्याच प्लांटला अजूनही येत आहे. याची पण थोडीशी खास साफसफाई करायची आहे. आता एखाद्या दिवशी ते काम करावं लागेल, कारण थोड्या वेळात एवढे कामं होत नाही आणि भरपूर कामं असतात बागेमधले. आज रविवारी म्हटलं आपले सर्व बाग जेवढी दाखवते येईल तेवढे तुम्हाला दाखवते. बघा इथे सुद्धा छान अशा आपल्या वॉटर लिलीला कड्या आलेल्या आहे. ऊन पडली ना थोडी मस्त हे फुलं उमलतात आणि पाण्यावर फुलं उमलणारे हे खूपच सुंदर दिसते दृश्य बघायला. मन अगदी मोहित होते.
वॉटर लिलीचे आहे ना आधीचे पानं खराब होतात आणि त्याच पद्धतीने नवीन छोटे छोटे पानं येतात. अंजीरला आता हे 2 अंजीर आहे, 2 मी तोडले होते. इथे सुद्धा त्याच्या बाजूने मिरचीचं झाड आहे. हे सगळे प्लांट इथे आपलं गावरानी मिरचीचं झाड आहे, म्हणजे छोटी मिरची. ही पण या मिरचीला 2 वर्ष झालेले आहे. आज बघा पूर्ण कटिंग केली मी याची, कारण लिंबूचं झाड आहे ना खाली मला त्याच्यात हात घालायलासुद्धा अडचण होती ती खत वगैरे देण्यासाठी. आणि इथे झेंडू बघा आता भरपूर कळ्या आलेले आहे. हे झापरी झेंडू आहे. आणि बघा पक्षी आलेला आहे, इकडे तिकडे लक्ष दिलं ना खूप छान असं चिवचिवाट ऐकायला मस्त वाटते आपल्या बागेमध्ये जेव्हा आपण काम करतो ना, असं आजूबाजूला पक्ष्यांचा चिवचिवाट येते. हे आहे ना ब्रोकलीचं आहे. टोमॅटो बघू शकता खूप छान आलेले आहे. गोल गावरानी टोमॅटो आहे, चव खूपच छान लागते याची. टोमॅटोचं पण कसं करायचं, हे थोडेसे झाडं मोठे झाले ना तोपर्यंत दुसरे लावून द्यायचे, म्हणजे आपल्याला नेहमी टोमॅटो मिळेल. पण आता माझ्याकडे सध्या बी संपलेलं आहे, नाही तर मी अजून लावलेलं असतं, कारण माझी पहिली बॅच झाली, आता ही दुसरी बॅच आहे टोमॅटोची. या जास्वंदाला खूप जास्त फुलं येत आहे. काही टोमॅटो लाल झाले. आता हे जेवढं काढता येईल तेवढं काढेल एखाद्या दिवशी, तो व्हिडिओ नक्कीच बनवेल तुमच्यासमोर, कारण गरजेनुसार काढायला चांगलं वाटते. आणि खरं तर हे काढायची इच्छा होत नाही, कारण हे इतकी मेहनतीचे जेव्हा फळं येतात ना ते झाडावर बघून खूप जास्त असा आनंद होतो आणि ते काढायची मग इच्छाच होत नाही. इथे बघा वांग्याला फुलं आले. हे वांगे बघायचे आहे, भरीतचं वांगे आहे की साधं आहे म्हणून. अजून वांगे नाही लागले, फुलं आले आहे आता दोन्ही झाडांना. बघा खूप छान फुलं आलेले, लिंबू पण छान लागलेले. यावर्षी या लिंबूला चांगले लिंबू लागले होते. 4-5 लिंबू याचे तोडले गेलेले आहे. आणि याला जर अजून मोठं प्लांटर असेल ना अजून खूप छान बहर आला असता. पुढे बघूया. मुंग्या खूप झालेल्या इथे, इतक्या मुंग्या झाल्या की काम करताना सुद्धा मला खूप चावल्या, त्या अडचणच येत होती इथं. आणि इथे दुसरं काम करायचं आहे मला. कसा वाटला आजचा व्हिडिओ माझी छोटी बाग हे नक्की सांगा ना. आवडला ना चॅनलला सबस्क्राईब कमेंट करायला विसरू नका. आणि नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला नवीन माहिती घेऊन मी नेहमी यायला तत्पर आहे. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ हे मात्र नक्की सांगायला विसरू नका. आणि अशीच हिवाळ्याचे छान छान बाग फुललेले बघायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.